सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने 13 वर्षाखालील फुटबॉल खेळाडूंचा संघ इंटर डिस्ट्रिक्ट स्पर्धेसाठी रवाना झाला आहे. सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने सांगली जिल्ह्याचा फुटबॉल संघ धुळे येथे होणाऱ्या स्टेट लेव्हल इंटर डिस्ट्रिक्ट चॅम्पियनशिपमध्ये सहभागी झाला आहे. मिरजेतून संघ रवाना होत असताना अनेक मान्यवरांनी संघाला शुभेच्छा दिल्या. Western India Football Association of Maharashtra यांच्या वतीने धुळेजवळच्या शिरपूर या ठिकाणी 13 वर्षाखालील फुटबॉल स्पर्धा होत आहेत. मिरज येथून संघ रवाना झाला. माजी नगराध्यक्ष डॉक्टर महादेवअण्णा कुरणे, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, युवा नेते श्वेतपद्म कांबळे, उद्योजक श्रीकुमार शंकरराव देसाई, अरविंद मेटकरी, मोहसिन सय्यद, मौला कुरणे यांनी संघातील खेळाडूंना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जगू सय्यद, राजू कांबळे, तौफिक सय्यद, वसीम सय्यद, इस्माईल पठाण तसेच खेळाडूंचे पालक हे उपस्थित होते. संघाचे प्रशिक्षक म्हणून आसिफ सारवान व व्यवस्थापक म्हणून नरेंद्र देसाई हे काम पाहत आहेत. 25 मे 2025 रोजी सांगली जिल्ह्याचा पहिला सामना अकोला जिल्हा संघाबरोबर होणार आहे. फुटबॉल असोसिएशनच्या वतीने नवोदित खेळाडूंना संघात संधी देण्यात येत असल्याने भविष्यात हेच खेळाडू मिरजेचे नाव उज्ज्वल करतील असा विश्वास डॉक्टर कुरणे यांनी व्यक्त केला.